बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावातील श्रीमंती रेवडेकर या 73 वर्षीय महिलेचा दागिन्यांसाठी खून झाल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि राधानगरी पोलिसांनी संयुक्त तपास करून क्लिष्ट गुन्ह्याची उकल केली आणि खून प्रकरणी गावातीलच अभिजित पाटील आणि कपिल पातले या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावात श्रीमंती रेवडेकर ही 73 वर्षीय महिला एकटीच राहत होती. 7 सप्टेंबर रोजी त्या घरात आढळल्या नाहीत. त्यामुळे शेजारी आणि ग्रामस्थांनी त्यांचा शोध घेतला. या प्रकरणी अमित रेवडेकर या दत्तक पुत्रानं राधानगरी पोलिसात फिर्याद दिली होती. दरम्यान गोबर गॅसच्या टाकीत श्रीमंती यांचा मृतदेह आढळला होता. त्यांच्या डोक्याला जखम आढळल्यानं त्यांचा खून झाल्याची शक्यता गृहीत धरून राधानगरी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, राधानगरीचे निरीक्षक संतोष गोरे आणि त्यांच्या पथकानं 2 दिवस गावात ठाण मांडून तपास मोहीम राबवली. हा गुन्हा 6 सप्टेंबरला रात्री 10 ते 12 वाजण्याच्या सुमारास घडला होता. त्या दिवशी गावातील ग्रामीण युवा शक्ती संघटना तसंच पनोरीचा राजा या 2 गणेश मंडळांच्या मूर्तींची विसर्जन मिरवणूक सुरू होती. ग्रामस्थ ही मिरवणूक पाहण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान ही घटना घडली होती. कोणताही पुरावा नसताना या पथकांनी गोपनीय माहिती काढण्यास सुरुवात केली. त्यावेळी या मिरवणुकीत काही तरुण उपस्थित नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. अशा तरुणांकडे चौकशी केल्यानंतर त्यापैकी अभिजित पाटील आणि कपिल पातले या दोघांवरील संशय बळावला.
बहुतेक सर्वच तरुण सहभागी झाले होते, परंतु काही तरुण हे मिरवणुकीतून निघून गेल्याचे व मिरवणुकीमध्ये सहभागी नसल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून आले. असे दोन संशयित तरुण आम्ही ताब्यात घेतले. त्यापैकी अभिजित पाटील व कपिल पातले यांच्याकडे प्राथमिक तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी दिनांक अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री मिरवणूक चालू असताना कोणीही गावात नाही याचा फायदा घेऊन महिलेच्या घरात गेले होते. त्यांना आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी महिलेचे दागिने चोरण्याचे देखील त्यांनी एक महिन्यापूर्वीच कट रचलेला होता. महिलेच्या गळ्यातील दागिने चोरत असताना महिलेने प्रतिकार केला व त्यामुळे त्यांनी झालेल्या झटापटीत महिलेला मारहाण करून तिचा खून केल्याचे देखील कबूल केलेले आहे.
पोलिसांनी संशयित दोघांकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी आर्थिक परिस्थितीमुळे दागिन्यांच्या लोभापायी श्रीमंती रेवडेकर यांचा खून केल्याची कबुली दिली. तसंच पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह गोबर गॅसच्या टाकीत टाकल्याचं कबूल केलं. दोघेही बालपणीचे मित्र आहेत. एक महिन्यांपूर्वी त्यांनी श्रीमंती रेवडेकर यांचे दागिने लुटण्याचा प्लॅन केला होता. त्यासाठी त्यांनी अनंत चतुर्दशीचा दिवस निवडला होता.
त्या दिवशी रेवडेकर यांच्या घरात घुसून दोघांनी त्यांचे दागिने लुटले. रेवडेकर यांनी प्रतिकार केल्यानंतर त्यांच्या डोक्यावर हल्ला करून त्यांचा खून केला. त्यांचा मृतदेह गोबर गॅसच्या टाकीमध्ये टाकून दागिने घेऊन दोघांनी पोबारा केला होता. या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई शाहूवाडीचे उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, अमित सर्जे, प्रदीप पाटील यांनी तसंच राधानगरीच्या उपनिरीक्षक प्रणाली पोवार, अंमलदार पिंटू खामकर, सुदर्शन पाटील, रघु पोवार यांनी केली.